Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. नागपूर हाउसफुल, आमदार गॅसवर, कार्यकर्ते वाऱ्यावर, मंत्रीपद कोणाला?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळ्याबाबत एवढी गोपनीयता कधीच पाळली गेली नव्हती. भाजपला दणदणीत यश मिळाले असताना देखील त्यांनी मंत्र्यांची नावे जाहीर करण्याचे डेरिंग केले नाही. शपथविधी सोहळ्यासाठी अवघा काही तासांचा कालावधी उरला असताना देखील कोण मंत्री होणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. मंत्रिमंडळात एकूण 43 मंत्री असतात. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आहे. त्यामुळे 40 पैकी आज किती जणांना मंत्रिपदाची नागपुरात शपथ दिली जाणार याबाबत सत्ताधारी पक्षाचे सर्व आमदार गॅसवर आहेत. उद्यापासून नागपूर अधिवेशन सुरू होतंय. मंत्रीच नसल्यामुळे बंगल्याचे वाटप झाले नाही. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून सुमारे 60 कोटी रुपये खर्च करून नागपूरमधील विधानभवन आणि मंत्र्यांचे बंगले सजवले. एकीकडे हॉटेल्स हाऊसफुल, दुसरीकडे मंत्र्यांचे बंगले रिकामे. त्यामुळे प्रचंड थंडी असलेल्या नागपुरात भावी मंत्र्यांचे पीए, आमदारांचे पीए आणि कार्यकर्ते वाऱ्यावर आहेत. उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यामुळे आज दुपारपर्यंत सर्व आमदारांना नागपुरात पोहोचण्याचा निरोप आहे. त्यामुळे मंत्रिपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याचा सस्पेन्स कायम आहे. सोलापुरातील 5 आमदारांपैकी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे मंत्रिपदासाठी नाव निश्चित झाल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती. उत्तरेत बर्फवृष्टी, प्रचंड वाढली थंडी. सोलापुरात सकाळी तापमान आले 15 अंश इतके खाली. Bhushan Steel and Power Limited या कंपनीची जप्त केलेली 4000 कोटी रुपयांची मालमत्ता ईडीने केली परत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून Maharashtra त 18,459 किलोमीटरचे बनवण्यात येत आहेत चौपदरीकरणाचे रस्ते. नागपूर अधिवेशनासाठी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांनाच देण्यात आली शासकीय निवासस्थाने. रवी भवन या आमदार निवासातील 386 खोल्या अजूनही रिकाम्या.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
नागपूर राजभवनाच्या हिरवळीवर आज 30 मंत्री शपथ घेतील अशी शक्यता. 1000 पाहुणे उपस्थित राहणार. एक देश एक निवडणूक विधेयक उद्या लोकसभेत मांडले जाणार. 97 वर्षीय भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना दिल्लीतील अपोलो रुग्णालयात करण्यात आले दाखल. आयसीयूमध्ये उपचार सुरू, प्रकृती स्थिर. 21 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या महिला प्रीमियर लीगच्या तिसऱ्या हंगामासाठी आज बंगळुरूमध्ये होणार लिलाव. सोलापुरातील नेहरू नगर येथे असलेल्या शिवाजी अध्यापक महाविद्यालयाच्या मैदानावर आज पार पडणार लोकमंगलच्या वतीने आयोजित केलेल्या 37 जोडप्यांचा विवाह सोहळा. दिल्लीच्या दिशेने निघालेल्या शेतकऱ्यांचा 16 डिसेंबर रोजी देशभर ट्रॅक्टर मोर्चा, तर 18 डिसेंबर रोजी रेल रोको. आंदोलन करणाऱ्या 101 शेतकऱ्यांना हरियाणाच्या शंभू सीमेवर अडवले. गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे काम करणाऱ्या रामसुतार आर्ट क्रिएशनला देण्यात आले राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा 60 फुटी पुतळा उभारण्याचे 21 कोटींचे काम. Solapur जिल्ह्यात अवघ्या 2 वाळू डेपोंचा झाला लिलाव. आणखी 13 ठिकाणचे वाळू लिलावाचे काढले टेंडर. बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त रविवारी सायंकाळी अमृत महोत्सवी सत्काराचे आयोजन.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
सोलापुरातील होटगी मठाचे तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या पुण्यधारणेला सुरुवात. Solapur शहरातून शालेय मुलांच्या उपस्थितीत रविवारी सकाळी काढण्यात आली भव्य शोभायात्रा.
मुख्यमंत्र्यांच्या वतीने आज रामगिरी बंगल्यावर आयोजित केलेल्या चहापानावर विरोधक टाकणार बहिष्कार. झटपट शेकोट्या पेटवा, राज्यात बोचरी थंडी, गार वाऱ्यांनी तापमान घटलं, स्वेटर खरेदी करण्याकडे नागरिकांचा कल. जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार करणाऱ्या वर्ध्याच्या वाट्याला मंत्रीपद, आमदार पंकज भोयर यांची वर्णी लागण्याची शक्यता. पत्नी आणि सासरची मंडळी यांच्या त्रासाला कंटाळून बंगळुरूतील अतुल सुभाष आत्महत्या प्रकरणी त्यांची पत्नी, सासू आणि मेहुण्याला अटक.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur Pune महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
अल्लू अर्जुनच्या अटकेनंतर पुष्पा 2 चित्रपटाच्या कमाईत 71% वाढ, जवान आणि RRR चित्रपटाला टाकलं मागे. जयगड येथील जिंदाल कंपनीच्या LPG वायुगळतीतील 4 दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल, कंपनी लवकरच चौकशी अहवाल सादर करणार. आता ई शिवाईची प्रतीक्षा संपणार. आळंदी, दापोडी, इंदापूर आणि मंचर या 4 ठिकाणी नवीन चार्जिंग स्थानके उभारण्यात येणार. दक्षिण कोरियाच्या सर्वोच्च कायदेमंडळात अध्यक्ष युन सुक येओल यांच्या विरोधात महाभियोगाचा ठराव मंजूर. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार, कामावरून घरी परतत असलेल्या बिहारमधील 2 मजुरांची गोळ्या झाडून हत्या.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.